अरे ते हात कुठे तुझा?
शोर सर बाजूला तर बाजूला शौर्य बाजूला.
Spiderman, Spiderman.
अरे कसं देवाच्या पाया पडायचं अगोदर माझ्या पाया पडायचं?
पडले होते ना देवाच्या.
अच्छा अच्छा अच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मस्तपैकी छान अशी काठापदराची साडी घालून कशासाठी तयार झालो आहोत, तर आज आहे आमच्या घरी लग्न. तुम्ही म्हणताल मॅडम तुमच्या घरी किती लग्न होतात, पण आज आहे तुळशीचं लग्न, तर त्यासाठी मी तयार झाले. माझी छोटीशी शौर्या तयार झाली. अरे उदबत्ती फटाके वाजवण्यासाठी.
आणि मी पण तयार झालेला आहे.
आणि शौर्याचे पप्पा पण तयार झालेले आहेत आणि शौर्याची दीदी यायली आणि त्यानंतर शौर्याची मामी पण आलेली आहे लग्नाला, सोनी मामी पण आलेली आहे. आणि आता फोटोग्राफर कोण आहे? हे आमचे व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर आमचे
मिस्टर पवन कुमार.
<laughs> पवन कुमार. आणि हे पण लग्नासाठी तयार झालेले. तर ए बस झालं, बस बस.
दिवे लावायला.
दिवे लावायला डब्बी घ्या ना मग दिवे लावायला.
नाही, डब्बी न लावा.
आहे का डब्बी तिथं?
मला लावता येत नाही ना पण.
वा रे वा, अगं असं लावत नसतात. हं? चला सोनी मामी, लग्नाचा टाइम झालेला आहे, चला चला लवकर. आणि हे पहा आमची तुलसी माता.
हे
त्याच्यानंतर साहेबांनी छानपैकी असे उसा आणलेले आहेत आणि शौर्या आणि साहेब अक्षदा वगैरे आणून मस्तपैकी तुळशीचा.
अरे ते हात कुठे तुझा?
अहो, मला झाडाखाली.
आरती तर आधीच लावली.
आ?
आरती आधीच लावली.
फुलंच नाही आणले. ते हे लावा ना शोर सर बाजूला तर बाजूला शौर्य बाजूला.
जा माझा घेऊन ये मग टिका लावाय.
खाली ठेवलं ते जाऊन बाजूला खाली असं.
इथे ठेवते.
आता इथे एक साईडला ठेव, दोन्हीकडून दोन ठेव, पाच दोन दोन दोन.
माझी नाही ना तशी का?
दिसतात ना पाचशे पाच
पप्पा
हे ठेव. येईल लवकर या चेंज करून. आमची आर्या दिदी आलेली आहे लग्नाच्या टायमाला. अक्षता येता.
द्या अक्षदा. अरे सांडू नका.
आता माहितीये का मंगलाष्टिका पप्पा म्हणणार आहे, मला पण एक घे तुझं ती लहानपणी मी विसरून गेले आता. सर्वांनी बसा आणि लग्नाला चला.
मला आहे का?
हं, दे.
शौर्य सांड नको आणू.
सांडू नये, सोड. बस तुला पण देते.
चला, पोहोचल्या का अक्षदा सर्वांना?
सर्वांना अक्षता मिळालेल्या आहेत आता.
हा.
चला
अरे थोडीशी.
चला चालू करा.
ए मंगल स्वा.
चला.
हे मंगल स्वान आहेत.
शुभमंगल सावधान.
सावधान
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणानुपवरास म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण हा नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा ज्येष्ठ वडील बंधू तयास पुसणे कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान.
सावधान.
दुसरी कोण म्हणतंय?
आता दुसरी मी म्हणणार.
बघून म्हणतो मी एक
हा मी म्हणते दुसरी.
म्हणा.
हा.
म्हणा म्हटलं.
दुसरी मंगलाष्टिका मी म्हणणार आहे.
साहेबांनी खूप छान मंगलाष्टिका बनली. साहेबांचा आवाज पण खूप मस्त आहे. मला तर आवडतं, तुम्हाला आवडते का नाही साहेबाचा आवाज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर काल मी सांगितलं त्याप्रमाणे की ज्याही दीपावलीला जे छान छान कमेंट करतात म्हटलं होतं, तर त्यांना दोन साड्या भेटलेल्या येतात. तर त्यात एक निलेश माळी म्हणून आहेत आणि एक सुनीता काकडवाड का काहीतरी असं आहे. तर ते सुनीता ताईचा काल एक कमेंट आलती, तर त्यांना सांगितलं तुमचा ॲड्रेस वगैरे द्या म्हणून. आणि जे निलेश माळी आहेत तर त्यांनी पण प्लीज आम्हाला इंस्टाग्राम Policejodi इंस्टाग्रामवर जाऊन DM करा, तिथं तुमचा ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर द्या. त्याच्यानंतर तुमचं गिफ्ट, तुमची मुनिया पैठणी साडी ही तुमच्या घरी पोहोचून जाईल. तर लवकरात लवकर आज तुम्ही कमेंट करा आम्हाला आणि तुमची साडी म्हणजे आम्ही तुम्हाला डिस्पॅच करू. त्यानंतर तुम्ही खूप साऱ्या कमेंट केल्या, काल पण खूप छान कमेंट केल्या, छान वाटलं. अशाच कमेंट करत राहा, तुमचं भरभरून प्रेम असू द्या. आणि तुळशीचं लग्न हे लहानपणापासून तुम्ही पण पाहता आणि आम्ही पण, कारण की लहानपणी बी तुळशीचं लग्न म्हटलं की मस्त शेतात जायचं, ऊस आणायचा, पुन्हा आवळ्याचे ज्याच्याकडं झाडं असतात तर त्यांच्या तिकून शेतातून जाऊन आवळे घेऊन यायचे आणि अक्षदा लावणं, कलर करणं, तुळशीला रंग देणं, हे म्हणजे खूप परत राधाकृष्ण ते नसतात का ते चित्र काढणं तुळशीवर, असं आमच्याकडे म्हणजे लहानपणी व्हायचं आणि ते खूप मज्जा यायची करण्यासाठी. परत नवे कपडे घालणं, फटाके फोडणं, म्हणजे तुळशीचं लग्न म्हणजे सगळे गल्लीतले जे मुलं असतात, आपले मित्र मैत्रिणी, त्यांना बोलवणं, काका काकूच्या लेकरांना बोलवणं आणि खूप छान वाटतं. तसंच म्हणजे आपली जी संस्कृती आहे ती <coughs> आपण जपली पाहिजे. आता तुळशीचा विवाह झालेला आहे, आता आरती करायची, तर आरतीसाठी आम्ही जोडीने आरती करणार आणि आपल्या घरच्या लेकरांना कळलं पाहिजे आणि लेकरांना संस्कार पण लागले पाहिजे, नेमकं काय सुरू आहे, कोणत्या सणाचं काय महत्त्व आहे. तर त्यासाठी आम्ही तर प्रत्येक सण सेलिब्रेशन करतो. उशीर झाला तरी करतो, सकाळी लवकर करतो, नाहीतर रात्री उशिरा. आज पण ड्युटी वगैरे झाल्याच्यानंतर आज लास्टचा दिवस होता की तुळशीचा विवाहाचा, तर त्यामुळे आज वेळ भेटला आणि साहेबांनी ऊस वगैरे मळ्यात जाऊन आणले त्यांच्या मित्राच्या कोणत्या तरी, कारण की साहेब खूप म्हणजे साहेबांना देवाचं करायचं किंवा घरात कोणता सण करायचा म्हटल्याच्या नंतर त्यांनी पण तेवढाच रिस्पॉन्स देतात आणि त्याच्यामुळं तर आमच्या जोडीचं एवढं मस्त जमतं आणि त्यातले त्यात आमची शौर्याला पण खूप उल्हास आहे. ती पण म्हणे मम्मी मला पण नवीन कपडे घालायचे. आर्यननी पवननी पण नवीन कपडे घातले, सोनी मामीनी पण. आणि सोनी मामी आजच आली. तुम्ही म्हणताल इतके दिवस सोनी मामी दिसली नाही. सोनी मामी इतके दिवस माहेराला होत्या, दीपावलीच्या सुट्ट्या घातल्या सोनी मामीनी 15 दिवस. आणि तुमची पण आता दीपावली झाली, लेकरांच्या शाळेला सुरुवात झाली, तर तुमच्या दीपावलीच्या सुट्ट्या कशा गेल्या? आमच्या तर ड्युटीमध्येच गेल्या. मी एकच दिवसाची सुट्टी घेतली होती. आणि समोरचा व्हिडिओ पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा.
आता सर्वांना
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
अरे कसं देवाच्या पाया पडायचं अगोदर माझ्या पाया पडायचं?
पडले होते ना देवाच्या अगोदर.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, तू पण
सुधूबाईला द्या.
धर. आमचा प्रसाद आहे का ते? धर पवन.
पाया पडू द्या अगोदर. हम्म. अरे शाबाश, व्हेरी गुड.
शौर्य पड लवकर पप्पाच्या पवन.
शाबाश शाबाश, आशीर्वाद.
किती गुड बॉय. ते पाय बघून पडायला कुठे पाय आंटीच्या
मला पाहिलं.
ते विसरून गेला आंटीच्या पाया पडायचं. बघ शौर्या दीदीच्या सुद्धा पाया पडली.
Very good.
हो दीदी राहिली ना. अरे दीदी मोठी आहे ना. हा दे इकडं मोबाईल घे ग मोबाईल.
अरे
हा जाय शौर्या पड अरे दीदीच्या पड दे ग.
शाबाश.
अरे दीदी तू तुळशीचं हे दर्शन घ्या. चल
चलो अभी फटाके.
चला आता फटाके फोडायला.
शाबाश.
आ व्हेरी गुड, व्हेरी गुड.
पेटव सरक मध्ये.
मस्तपैकी आमच्या तुळशीचा विवाह संपन्न झालेला आहे. आता विवाह झाला, आता जेवणाची तयारी. चला जेवायला ज्याच्या त्याच्या घरी <laughs> असंच म्हणावं लागेल, कारण की आजचा व्हिडिओ खूप भारी झाला. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.